जानेवारी 2018 ते मे 2025 या 7.5 वर्षांच्या कालावधीत मध्य रेल्वे मार्गावर एकूण 8273 प्रवाशांचा मृत्यू झाल्याची माहिती रेल्वे प्रशासनाने मुंबई उच्च न्यायालयात प्रतिज्ञापत्राद्वारे सादर केली आहे. उपनगरीय रेल्वे प्रवासादरम्यान झालेल्या या मृत्यूंमध्ये बहुतांश प्रवासी रूळ ओलांडताना अथवा धावत्या लोकलमधून पडून मृत्युमुखी पडल्याचं स्पष्ट करण्यात आलं आहे. ही आकडेवारी मुंब्रा येथे घडलेल्या अपघातानंतर सुरू असलेल्या सुनावणीच्या अनुषंगाने सादर करण्यात आली असून रेल्वे प्रशासनाकडून घटनेची चौकशी व अंतर्गत अहवाल तयार झाल्याची माहितीही न्यायालयाला देण्यात आली. रूळ ओलांडताना होणारे अपघात हे मृत्यूचे प्रमुख कारण ठरले असून 2018मध्ये 1022 प्रवाशांचा मृत्यू झाला होता. 2019मध्ये 920, 2020मध्ये 471, 2021मध्ये 748, 2022मध्ये 654, 2023मध्ये 782, 2024मध्ये 674, तर 2025मध्ये मे अखेरपर्यंत 293 प्रवाशांनी प्राण गमावले आहेत. याशिवाय धावत्या लोकलमधून पडून मृत्युमुखी पडलेल्या प्रवाशांची संख्याही लक्षणीय आहे. 2018मध्ये 482, 2019मध्ये 426, 2020मध्ये 134, 2021मध्ये 189, 2022मध्ये 510, 2023मध्ये 431, 2024मध्ये 387 आणि 2025च्या मे महिन्यापर्यंत 150 जणांचा यात समावेश आहे. रेल्वे प्रशासनाचं म्हणणं आहे की गेल्या काही वर्षांत मृत्यूदर कमी झाला आहे. मात्र आपण आकडेवारीकडे आणि वास्तव परिस्थितीकडे बारकाईने पाहिलं तर कुठेच असं दिसून येत नाही की रेल्वेने काही ठोस उपाययोजना केल्या आहेत आणि त्यामुळे हा मृत्यूदर कमी झाला आहे. उलट आजही तीच ती जुनी संकटं कायम आहेत. अपुरी पादचारी पुलांची संख्या, भरगच्च डबे, वेळेवर न उघडणारे दरवाजे, प्लॅटफॉर्मवरील असुविधा आणि गर्दीमुळे चढणं कठीण होणं या समस्या जशाच्या तशाच आहेत. या त्रासदायक परिस्थितीमुळेच नागरिकांनी स्वतः सुरक्षित प्रवास करण्याच्या निर्णयाकडे वळणं सुरू केलं आहे. धावत्या लोकलमध्ये चढणं टाळणं, जास्त गर्दी असेल तर ट्रेन सोडून पुढची ट्रेन पकडणं, रूळ ओलांडणं टाळून पूल वापरणं अशा सवयी प्रवाशांमध्ये निर्माण झाल्या आहेत. या पार्श्वभूमीवर रेल्वे प्रशासनाचा दावा विचारात घेतला तरी प्रत्यक्षात अपघातांमध्ये घट झाल्याचं श्रेय व्यवस्थेला न जाता प्रवाशांच्या बदललेल्या वागणुकीला द्यावं लागेल. हे चित्र व्यवस्थेवरच एक मोठं प्रश्नचिन्ह उभं करतं. नागरिकांनी स्वतःची जबाबदारी घेतली नसती तर मृत्यूदर घसरला असता का? या प्रश्नाचं उत्तरच रेल्वे व्यवस्थेच्या कार्यक्षमतेवर भाष्य करतं.
80 वर्षांची परंपरा, भक्ती, कलेचा आणि विश्वासाचा संगम. आंबवणे बंधू यांचे श्री गणेश चित्रकला मंदिर. इथे बनतायत शाडू मातीच्या, लाल मातीच्या सर्व प्रकारच्या मूर्ती. आता तुमच्या मनातल्या बाप्पासाठी बुकिंग सुरू. लगेच भेट द्या.